Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण साईबाबांचे प्रभावी मंत्र प्रत्येक गुरुवारी बारा मंत्रांचा जाप केल्यास सर्व दुःख दूर होतात, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. गुरुवार हा दिवस श्री साईबाबांना समर्पित आहे. साईबाबा ज्यांना शिर्डीचे साईबाबा म्हणतात. साईबाबा हे एक भारतीय संत गुरु ह्या रूपामध्ये ओळखले जातात. त्यांचे भक्त त्यांना सर्व शक्तिमान मानतात. असे म्हणतात की जर गुरुवारी व्रत करून गरीब लोकांना भोजन दिल्यास साईबाबांची कृपा प्राप्त होते. साईबाबा आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण करतात. असे म्हणतात की साईबाबांचे व्रत नऊ, अकरा किंवा एकवीस गुरुवार केले पाहिजे. जर आपण व्रत करणार असाल तर कोणत्यासुद्धा शुक्ल किंवा कृष्ण पक्ष तिथीला गुरुवारपासून सुरू करू शकता. गुरुवारी साईबाबांची पूजा करताना साधकाने चांगले विचार मनात आणले पाहिजेत. कोणाच्याबद्दल द्वेष भावना ठेवली नाही पाहिजे. गुरुवारी जमले तर साईबाबांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावे. तसेच गरीब लोकांना जेवण देणे शुभ मानले जाते. साईबाबांची पूजा करताना साई चालिसा किंवा आरती म्हणावी, त्याचबरोबर त्यांचे मंत्र म्हणावे. त्यामुळे जीवनातील दुःख व परेशानी दूर होतील. आता आपण पाहूया गुरुवार ह्या दिवशी कोणते बारा मंत्र म्हणावयाचे आहेत. साईबाबांचे बारा प्रभावी मनोकामनापूर्ती मंत्र अशा प्रकारे आहेत, लक्ष देऊन ऐका. ओम साई राम, ओम साई गुरुवाय नमः, सबका मालिक एक है. ओम साई देवाय नमः, ओम शिर्डी देवाय नमः, ओम समाधी देवाय नमः, ओम सर्व देवाय रूपाय नमः, ओम शिर्डी वासाय विद्महे सच्चिदानंदाय धीमहि तन्नो साई प्रचोदयात. ओम अजर अमराय नमः, ओम मालिकाय नमः. जय जय साई राम. ओम सर्वज्ञा सर्व देवता स्वरूप अवतारा. हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे आपण बघू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.